पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक चौदा, ओळी क्रमांक एकसष्ट. तौ तया झाले आन सर्वांगी निघाले कान सपाई अवधान आतलापा आता देवाचे ऐसे जाकळी जत असे ओरसे जे निरूपण आकाशे वेटाळेना. मग म्हणे गा प्रज्ञाकांता उजवली आजी वक्रतत्वता जे बोला एवढा श्रोता जोडलासी तरी एकू मी अनेकी गोजे देह पाशकी त्रिगुणी लुब्धकी कवने परे कैसा क्षेत्र योगे वे ये जगे ते परी सांगे कवने परे पै क्षेत्र येणे व्याजे या लागी हे बोलिजे जे मत्संग बीजे भूती पिके. मम योनिमहं ब्रह्म तस्मिन् गर्भ ददात्म्यहं संभव सर्वभूतानां ततो भवति भारत. एरवी तरी महद्ब्रह्म या लगे असे नाम जे महादिदे विश्रामा शालिका हे विकरा बहुवस थोरे अरुणा हेची करे म्हणून अवधारे महद्ब्रह्म. अव्यक्तावादमती अव्यक्त ऐसी वंदती सांख्याच्या प्रतिती प्रगती हेची वेदांती येते माया असे म्हणजे प्राज्ञराया. असो किती बोलो वाया ज्ञान हे आपला आपण पिया विसरू जो धनंजया तिची रूपया ज्ञानाशी अनेक एक असे जे विचारा वेळे न दिसे वाती पाहता जसे अंधारे का हलविलिया जाय निचळी तरी होय दुधी जशी साय दुधाची ते पै जागरू ना स्वप्न ना स्वरूप अवस्थान ते सुषुप्तिका घन जैसी होय का न वेता वायुते वांजे आकाश रीते ते ऐशी निरुते अज्ञानगा पैल खांबू का पुरखू ऐसा निश्चय नाही एकू परी काय नेनो अलोकू दिसत असे ते वस्तू जशी असे तशी किरण दिसे परी काय अनारिसे देखिजे ना ना राती ना तेज ते संधी जेवी सांज तेवे विरुद्ध ना निज ज्ञान आथी ऐसी कोणी एकी दशा ते वादू अज्ञानेसा तया गुंडलिया प्रकाशा क्षेत्र नाम अज्ञान थोरे आणिजे आपण पे तरी नेनिजे ते रूप जाणीजे क्षेत्रज्ञाचे. हाची उभय योगू बुजे बापा चांगू सत्तेचा नैसर्गू स्वभाव हा आता ज्ञाना सारिखे वस्तू आपण पाची देखे परिरूपे अनेके नेनो कोणे जसा रंकूर भ्रमला म्हणे जारे मी राव आला का मूर्छितो गेला स्वर्गलोका तेवी लचकलिया दिठी मग देखणे जे जे उठी तया नाम सृष्टी मिची वे पैगा जसे गा स्वप्न मोहा तो एकाकी देखे बहुवा तोची पाडू आत्मया स्मरणे विनासे. हेची आणि भ्रांती प्रमेय उपलवो पडती परी तू प्रतिती याची घेपा.
तरी माझे ग्रहणी अनादि तरुणी अनिर्वाच्य गुणी अविद्या हे. हे नाही हेची रूप ठाणी हे अति उमप हे निद्रा समीप चेता दुरी. पै माझे निची आंगे पौडलिया हे जागे आणि सत्ता संभोगे गुर्विणी होय. महद्ब्रह्म उदरी प्राकती आठे विकारे गर्भाची करे पलोवेली. उभय संगू पहिले बुद्धितत्व प्रसवले बुद्धितत्वे भवरले होय मन. तरुणी ममता मनाची ते अहंकार तत्व रची तेने महाभूतांची अभिव्यक्ती होय. आणि विषेंद्रिया गौसी स्वभावे तव भूतासी म्हणून येती सरिसी ती हे रूपा. जाणे विकार क्षोभे पाठी त्रिगुणाचे उभे तेव्हा ये वासना गर्भे ठाये ठाऊ. रुखाचा आवाका जशी बीजकणिका जीवे बांधे उदका भेटत खेऊ. तशी माजनी संगे अविद्या नाना जगे आर घेऊ लागे आणि याची. मग गर्भ गोळा तया कसे रूपी ते आया ते परियसी राया दुजनांचिया. पै मनी स्वेदेज उद्भिदज जारज उमट ते सहज अवयव हे. व्योम वायुवशे वाढणे गर्भरसे मनी जो उससे अवयव तो. उठी सुनी तमरजे अगाळिका तोय तेजे उठिता निपजे स्वेदजुगा. आप प्रति उत्कटे आणि तमो मात्रे निकृष्टे स्थावर उमटे उद्भिजू हा. पाचा पाचे विरजी होते मन बुद्धी आदी साजी ही हेतू सा जारजी ऐसे जाण. हे चारी हे सरळ करण चरण तळ महाप्रती सुळ तेची शिर प्रती पेलले पोट निवृत्ती ते पाठी नीट. सूर्ययोनी अंगे आठ ऊर्ध्वाची फोटो उल्हासता स्वर्गो मृत्युलोकू मध्यभागो अधोदेशे चांगो नित्यबंधू तो. ऐसे लेकरू एक प्रसवली हे देख जयाचे तिन्ही लोक बाळसेगा. चौऱ्याऐंशी लक्ष योनी ते कांडा पोरा सांदणे वाडे प्रतिदिनी बाळक हे. नाना दे अवयवी नामाची लेणी लेववी मोहन स्तन्यवे वाढवे नित्य नवे. सृष्टी वेग वेगळिया त्या कारागिरी आंघोळिया भिन्नाभिमान सुदलिया मुदिया तेथे. हे कलवते चराचर अविचारित सुंदर प्रसवनी थोर थोरावली. परब्रह्मा प्रातकाळो विष्णू तो मध्यान्ह वेळो सदाशिव सायंकाळो बाळा या. महाप्रलय सेजे खेळून निवांत निजे विषम ज्ञाने उमजे कल्पोदयी. अर्जुना यापरे मिथ्यादृष्टीच्या घरे युगानुवृत्तीची करे चोज पावले. सन्मुखो जयाचा इष्टो अहंकार तो विनटो ऐसे होय शेवटो ज्ञानिया. आता असो हे बहु बोली ऐसे विश्वमाया व्याली ते साहे झाले माझी सत्ता.
सर्व योनिषु कौन्तेय मूर्तयः संभवन्ति यः तासां ब्रह्मगोनिरहं बीजप्रदपितः. या कारणे पिता मग ब्रह्म हे माता अपत्ये पंडुसुता जगडंबरू. आता शरीरे भोवते देखून न भेदे हो चित्ते जे मनबुद्धी आदी भूते एकची येथे. हगा एकची देही काय नारिसे अवयव नाही तेवे विचित्र विश्व पाही एकची हे. पै उंचा नीचा डहाळिया विषमा विगळालिया एकाची जेवे जालिया बीजाशिया. आणि संबंधू तोही ऐसा मृके घटू लेकू जैसा का पटतत्व कापुसा नातो हय. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक चौदा ओळी क्रमांक एकसष्ट ते ओळी क्रमांक एकशे वीस पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.